यानंतर बातमी पाहूयात पावसाची, कारण अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे आणि त्यातून येणारं बाष्प दक्षिणेकडून थेट ईशान्येकडे म्हणजे आपल्या राज्याकडे सरकत आहे. त्यातच मराठवाडा आणि विदर्भ भागात हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यानं पावसासाठी वातावरण अनुकूल झालंय. आजपासूनच राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा जोर हळूहळू वाढताना दिसतोय. सकाळी अमरावती, वर्धा, नागपूर या भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसलं तर काही ठिकाणी हलक्या सरीही झाल्या. मात्र अजून मोठ्या पावसाचे ढग तिथं नाही. राज्याच्या इतर भागात सुद्धा फारसं ढगाळ वातावरण नाही, परंतु पुढील 24 तासात राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. दुपारनंतर किंवा रात्री उशिरा पावसाच्या सरींना सुरुवात होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. विशेषतः नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बुलढाणा या पट्ट्यात गडगडाटासह जोरदार पावसाची दाट शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्येही गडगडाटी सरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पहा, पुण्यात जुन्नर, आंबेगाव तसेच सोलापूर आणि बीडच्या काही भागातही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. राज्याच्या इतर भागात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. एकंदर तालुकानिहाय अंदाजावर एक नजर घेऊयात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड आणि फुलंब्री तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त असून हवामान तज्ज्ञांच्या मते या ठिकाणी गडगडाटासह सरींची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील नांदगाव आणि मालेगाव परिसरातही जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर आणि नेवासा भागांमध्ये पावसाची शक्यता बऱ्यापैकी अधिक असल्याचं सांगितलंय. पुणे जिल्ह्यातील बारामती आणि इंदापूर तालुक्यामध्येही मेघगर्जनेसह सरी पडण्याची शक्यता आहे. याशिवाय धाराशिव जिल्ह्यातील वाशी आणि कळंब तसेच सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातही पावसाचा जोर अपेक्षित आहे. म्हणजे एकूणच आजपासून राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा रंग चढताना दिसत असून पुढील काळात पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.